आपले नाही का कालिदादा सरपंच नाही झाले का, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं सर्व गावकऱ्यांना पार्टीला या म्हणून.
इतकंच नाही तर इथं नाचगाणं पण आहे म्हटलं.
असं आहे की बसा की मग थोड्या वेळाने येतीलच मग. अरे अरे अरे, खाली बसू नका, खुर्चीवर बसा की. अरे क्या चुकलो की? अरे खुर्चीवर बसू नका, खालती बसा की. अरे ही वरची बाल्कनी फक्त नेत्यांसाठीच आहे.
या मायची खटखट.
उतर का रे झटपट. अरे वा रे वा, तुमची तुम्हीच मान देता आणि अपमान बी तुम्हीच करता का हो?
काय हो, मान अपमान म्हणजे काय?
अरे येड्या, तुला एवढी बी ठाव नाही. धड अन मुंडक यासनी जोडणारा भाग म्हणजे मन.
असं. मग अपमान म्हणजे काय?
ओ सांगू का अपमान म्हणजे हे तंगड्या नाही का हे कंबर याला जोडणारा भाग म्हणजे अपमान हो.
जिंदाबाद, अली दादा जिंदाबाद, अली दादा जिंदाबाद, जिंदाबाद, आगे बढ़ो हम तुम्हारे.
बसा बसा मंडळी बसा. या आपल्या गावचे सरपंच म्हणून शान काली दादा निवडून आले. आणि समजून सांगतो तुम्हाला, साहेब निवडून आले. आता आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. टाळ्या, टाळ्या.
माझ्या समस्त बंधू आणि भगिनींनो, अहो तुमच्याच या उदार आश्रयामुळे आज मी शेवटी सरपंच बनलो आणि हे हे मात्र तुमचे माझ्यावर उपकारच झाले म्हणायचे.
साहेब, आणि ह्या उपकाराची परतफेड म्हणून नाही का आपण कालीदादाकडून मोठी जात पार्टी ठेवलेली आहे, बकऱ्याची पचोनी.
काली दादा, नुसत्या पार्टीने चालणार नाही, आमच्या मनोरंजनासाठी नाच गाणं सुद्धा हवंय.
अरे पंकज, ती सुद्धा पार्टीमध्ये व्यवस्था केलेली आहे. पण सर्व मंडळींना माझी अशी विनंती आहे की सर्वप्रथम नाच गाणं बघायचं आणि नंतरच मग पार्टीचा आस्वाद घ्यायचा.
राम राम पाहुणं.
ये बाई ये, तुझीच तर वाट होती. इकडे येत तसाच लागला होता वाले.
खरंच का?
माया गळ्यासोबत. हो, नाही नाही बाय, तुझ्या गळ्यासोबत.
गज्या, अरे गप्प बस, वेळेचे भान ठेवीत जा. अरे प्रत्येकाने वेळेचे भान ठेवायलाच हवं. मग करू ना, कर सुरुवात.
काय?
करुणाबाई, पण एकदम मिरचीसाठी ठोंबायला हवी.
मालक, तिकट म्हणा की तिकट.
ए, गज्या! मध्ये.